उद्या 12वीचा निकाल हा दुपारी 1 वाजता लागणार आहे आणि हा निकाल तुम्ही तुमच्या मोबाईलमधून पाहू शकता. मोबाईलमधून निकाल पाहण्यासाठी वेबसाईट आहेत. वेबसाईट तुम्हाला सांगतो कोणकोणत्या वेबसाईटवरती तुम्ही निकाल पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, प्रकटन काढलेलं आहे आपला महाराष्ट्र सरकारने. सोमवारी दिनांक 5 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने निकाल लागणार आहे. निकाल कोणकोणत्या वेबसाईटवरती लागणार आहे ते इथे दिलेले आहे, ते पाहू शकता. या 9 वेबसाईट आहे टोटल. result.digilocker.gov.in, दुसरी आहे mahahscboard.in, तिसरी आहे hscresultmkcl.org, चौथी आहे result.targetpublications.org, पाचवी आहे resultnavneet.com, सहावी TV9 हिंदीची आहे, सातवी एज्युकेशन इंडियन एक्सप्रेस आणि आठवी इंडिया टुडे, नववी आज तक. या सर्व जे काही वेबसाईट आहेत तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तर त्यामध्ये जाऊन आपण उद्या 1 वाजता रिझल्ट जो आहे तो नक्की पाहून घ्या. सर्वांना ऑल the best.